हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथं बघू शकता, मम्मीची सकाळची देवपूजा करून झाले आणि मी मम्मीसाठी ज्यूस बनवला होता. ज्यूस मम्मी आता भाकरी करत बसले होते आणि मग भाकरी करत करत म्हणलं पहिला ज्यूस पिऊन घे. असं म्हणतात की ज्यूस केला की जास्त वेळ ठेवायचा नसतो, पटकन संपवून टाकायचा. त्यामुळं मी काय करते आता, अगोदर बीटचा ज्यूस म्हणजे बीट आणि बाकीचं जे काय आहे ते एकत्र करत होते. पण आता काय करते मी, बीटचा ज्यूस आणि नंतर ॲपल, बनाना हे सगळं टाकलं की मग ज्यूस जास्त व्हायला लागला. त्यामुळे मी पहिला बीटचा ज्यूस तयार करून मम्मीला देत असते आणि नंतर मग बाकी बनाना, ॲपल, बाकीचं जे काय तुम्ही बघितलेस ते सगळं मिक्स करून ते नंतर देत असते. तर खूप चांगलं आहे, सकाळचा पिलेला वगैरे चांगला असतो. पण मला दूध वगैरे आवडत नाही आणि नको वाटतं, आळस. मी संचित एक 2-3 वर्षाचा होता तेव्हा पित होती. आम्ही तेव्हा शिक्रापूरला राहायला होतो. मग त्यावेळेस मी हा ज्यूस असा करून प्यायचे. एक महिनाच पिले असेल मी, नंतर सारखं तेच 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 नको वाटतं, मग कंटाळा येतो त्याचा. मग आता मम्मी पण एक महिना 2 महिना होत आला मम्मी पण पिते, मग आता तिला पण नको वाटते. आणि कसं हेल्दी नकोच वाटतं सगळ्यांना. काय अनहेल्दी वडापाव समोसा असलं म्हणलं की रोज खायला छान वाटतं, पण असं बदाम काजू ज्यूस वगैरे असलं म्हणलं की नको वाटतं सगळ्यांनाच. मग माझं पण सेम तसंच आहे, मला पण जास्त बदाम असं रोज रोज नको खायला नाही आवडत मला पण, पण खाल्लेलं चांगलं असतं. पण ते थोड्या दिवसच खाते मी, नंतर नको वाटतं खायला, कंटाळा येतो खायचा ते. आता मम्मीचं पण तसंच आहे, पण मम्मी पित असते, पिल्याला चांगलं असतं. मी सगळं तिथला आता बीटचा कचरा वगैरे घेतला. इथं आम्ही कचरा साठवतो आणि नंतर मग जास्त कचरा झाला की मग मम्मी जाळून टाकत असते. तर इथं बघू शकता, रात्री थोडासा पाऊस झाला होता, त्यामुळे असं पावलांचं ऊन पडलं आहे. खूप थोडा झाला होता, पण माती थोडीशी झाली की मग असं आपण चालायला लागलो की त्याचा ऊन पडतो. संचित अजून झोपलायच बाहेर, उठला नाही. आणि अजून ऊन पण नाही पडलं अजून, आणि थोडंसं आबाळ पण होतं. इथं बघू शकता मम्मीच्या ज्वारीच्या भाकरी बनवते. ज्वारीच्या पण असतात, मकेच्या पण असतात, बाजरीच्या पण असतात. मकेचं कसं एवढ्या नाहीत बनवत, थोडंसं बनवतो. तर इथं ज्यूस बनवलेला, ज्यूसवर मम्मी आता ताव मारते, ज्यूस प्यायचं काम चालू आहे तिचं. आणि इथं एकच शेवटची भाकरी राहिली होती, मग ती भाकरी शेवटची मी भाजून घेते. नंतर फ्लावर बनवायचं, फ्लावर नाही कोबी बनवायचं आहे. तर कोबीनंतर आता कोबी मीच बनवला होता, मम्मीला जायचं होतं बाहेर, त्यामुळं कोबी आणि नंतर भाजी पण बनवली होती, तर ती मीच बनवलं होतं. इथं आता कोबी बनवून घेतला मी, रेसिपी काय दाखवली नाही, मिरची वगैरे टाकून बनवला होता. गॅस चालूच आहे अजून, कमी गॅसवर. मिठातला कोबी कसं एकदम कमी गॅसवर पाणी कसलंच न टाकता वाफेवर शिजवायचं, खूप छान आणि एकदम भारी लागतो. मम्मी बाहेर गेलती, येताना असं वेपर्स आणले होते, कुरकुरे आणले होते. आणि हे बालाजीचे वेपर्स, कुरकुरे, नंतर चिवडा पण मिळतो, खूप म्हणजे खूप भारी लागतो खायला. मग आणतात पप्पा. तर इथं मी भावाला ना एक गार्लिकमध्ये एक होता आणि टोमॅटोमध्ये एक होता. तर मला गार्लिकमध्ये खूप जास्त आवडला होता. मग मी त्याला म्हणत होते हे गार्लिकमध्ये खा तू. तर भाऊ शेवटी त्याला वाटलं की टोमॅटोवाला मला फ्लेवर आवडला आहे, त्यामुळे तो म्हणतोय हां तुला टोमॅटो फ्लेवर आवडला असेल म्हणून मला गार्लिक आणून देते. तर मी म्हटलं असं काही नाही, म्हणजे सांगाय गेलं की तिसरंच असतं कुणाचं तरी काहीतरी. त्यामुळे मी म्हटलं तुला काय खायचं आहे ते खा, मी सांगितलं फक्त. मग त्याने घेतला. इथं मम्मी पण आतमध्ये जेवण करत बसले होते. संचितने बघू शकता मीठ सांडून ठेवलं होतं. संचित करामती संचित असाच आहे. आता पाणी पितोय, पाणी पिणं कमी आणि सांडणं जास्त असतं संचितचं. आणि मी त्याला म्हणलं होतं ही चेरी आणली होती, नंतर म्हणजे दूध पण आणलं होतं आणि आईस्क्रीम पण आणलं होतं. संचितला खायचा होता आता कोण. आणि फ्रीजमध्ये आमच्या बर्फ खूप जास्त झाला आहे. आणि आता कोण संचितला खायचं झाले काही, लाईट गेली. दुपारीच खायचं होतं खरं तर, पण लाईट गेली आणि लाईट गेली का काही भरोसा नसतो लाईटीचा, त्यामुळं मग आईस्क्रीम आणलं की मग ते खराबच होतं. त्यामुळे संचितला मी एक दिलं. आणि दुधाला पण आता गरम करून ठेवायचं थोड्या वेळाने. दूध तसंच ठेवलं फ्रीजमध्ये, नंतर म्हटलं जाऊ दे आता गरमच करून ठेवावं. इथं संचित आईस्क्रीम बघून खुश. संचित रोज दिवसभरामध्ये 2 आईस्क्रीम खातो. नंतर हा कोण आहे तर त्याला मी फ्रीजमध्ये ठेवायला लागले. दूध गरम करायला ठेवलं आणि अगोदरच्याच दुधामध्ये थोडासा चहा करते मी. तर एक 11 साडेअकरा झाले असतील, मी माझ्यासाठी ठेवला होता चहा. घरातली कामं सगळी झाली, भांडी वगैरे कपडे वगैरे. आता ऊन नाही कसलंच, आभाळ आलं होतं. पप्पा चालले होते, संचित म्हणत होता आम्हाला पण यायचं आहे. मग चालले की असं बाहेर त्यांच्या मागं मागं जात असतो. तर ऊन कसलंच नाही, ऊन नसल्यावर एकदम छान असं वाटतं, नाही तर ऊन कडक कडक असं पडलं की मग नको वाटतं. मग इथं आमची आहे कॉट बाहेर, ती बाहेर त्याच्यावरतीच कपडे वगैरे वाळत घालत असतो आम्ही. आणि गरम झाले की पटकन कपडे पण वाळतात. नंतर चेरी होती ही, संचितला म्हणलं चेरी खातो का? मला असं वाटलं की संचित खाईल, पण संचित काय आगाऊ, संचित नको म्हणला, मला खायचं नाही. त्यामुळे मी काढलं त्याला आणि दिले खायला, खातो का बघ म्हणलं. तर 1-2 घास खाल्ले आणि नको म्हणला. तर ही चेरी असंच आणली होती, खायला छान लागते. मी ज्यूस बनवणार होते खरं तर, पण ते ज्यूस काय मिळच बसे नाही त्याचा काय कुठून कसा, त्यामुळं. नंतर इथं मम्मीनी मेहंदी आणली होती, तिला केसांना आता मेहंदी लावायची. मम्मीनी मला सांगितलं होतं कात्री आणायला आणि मी घेऊन गेली होती चमचा. तर असं आहे माझं काम. नंतर मग मी आता कात्री घेतली आणि मग सगळी इथं बघा संचितला चेरी दिली होती, खायचं नाही म्हणलं, त्यामुळे ह्याला पहिलं फ्रीजमध्ये ठेवलं, नाहीतर मग तसंच वरती राहिले की राहते. आणि गावी कसं मुंग्या खूप जास्त आहेत, वरती काय दिसलं की लगेचच लाल मुंग्या येतात आणि मग ते सगळं हे करते. त्यामुळे तुम्हाला ते कट्ट्यावर सर्कल सर्कल पण दिसले असतील, तर तिथं थोडंसं काही खरकटं वगैरे सांडलं की भरपूर मुंग्या लागतात. मग तिथं जिथं मुंग्या लागले तिथं मग मी खडून असं सर्कल करते गोल, मग मुंग्या मरतात. मग मेल्या की मग काय कट्टा वगैरे सगळा पुसून घ्यायचा असं आहे. तर गावी मुंग्यांचा त्रास, सिटीत राहायचं म्हणलं की झुरळांचा त्रास, हे असं आहे. तर इथं आता मम्मी सगळ्या 2 पॅकेट आणले होते, सगळे पॅकेट व्यवस्थित आता फोडायचं आणि केसांना मेहंदी लावणार आहे मी.
आता मेहंदी सगळी व्यवस्थित लावायची म्हटलं तर अजून मम्मीला 4 अजून 2-3 पॅकेट तर लागतील, पण मम्मी कसं थोडंसं आणते ना, वर वर लावायचं आपलं काहीतरी. आता मी माझ्या लग्नाच्या अगोदर पण माझ्याकडं मेहंदी लावायला पण येत होते, दोघी तिघी यायच्या मेहंदी लावायला आणि म्हणजे असं फुकट नाही, पैसे देऊन घ्यायची मी लावायचे. म्हणजे कसं माझा पार्लरचा क्लास झाला आहे आणि त्यामुळे मग लग्नाच्या अगोदर आयब्रो मेहंदी पण लावायला यायचे, नंतर क्लीनअप करायला, ब्लीच असं करायला यायचे. वॅक्सला कोण गावी जास्त वॅक्स कोण करत नाही, पण क्लीनअप, ब्लीच आणि मेहंदी केसांना लावायला आणि जास्तीत जास्त म्हटलं तर आयब्रो, हेअरकट वगैरे करायला यायचे. पण लग्न झाल्यापासून सगळंच बंद झालं. लग्न झाले की पुण्याला गेले, पुण्याला गेले की मग काय माझं कसं कॉलेज, लग्न झालं की माझं एक लग्न झालं की मी 1.5 वर्ष कॉलेज केलं आणि नंतर मग लगेच संचित झालं. मग संचित झालं की संचितकडं सगळं लक्ष, तेव्हापासून ते आतापर्यंत म्हणजे तिकडं तर मी काहीच केलं नाही. इकडं माहेरी आले की कोण ना कोणतरी यायचं यायचं म्हणजे काय, आता पण कोणतरी येतं आयब्रो वगैरे करायला, मग मी आयब्रो वगैरे देत असते करून त्यांच्या. नंतर मम्मीला मेहंदी लावली मी आणि बाबा आले होते. बाबांनी मम्मीसाठी ब्लाऊज आणले होते शिवून. मग येताना बाबांनी पण दूध आणलं होतं, आंबे आणले होते आणि केळी आणले होती. तर ते सगळं ठेवलं मी आणि मग आता ब्लाऊज पण तुम्हाला दाखवते. इथं साधेच आणले होते डेली यूजसाठी, रोज वापरायसाठी. मग मम्मीने एक मापाला पण दिला होता ब्लाऊज आणि आता मेहंदी लावून बसले केसांना. आता ही मेहंदी काय जास्त वेळ नाही ठेवत, 15 ते 20 मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास ठेवते, त्यापेक्षा जास्त नाही ठेवत. तर हा आहे असा राखाडी कलरचा ब्लाऊज होता आणि मम्मीने मापाला दिले होते, बाबांनीच ब्लाऊज पीस तिकडूच घेतले होते आणि आणले होते शिवून. मग मम्मीने फक्त सांगितले होते कलर वगैरे काय काय, नाही तर बाकी सगळे बाबांच्याच. मम्मीने फक्त हा कलर सांगितला होता, बाकी जे कलर आहेत ते बाबाच त्यांच्या त्यांच्याच आवडीनं आणलं होतं. आणि हे नंतर हा एक दुसरा ब्लाऊज शिवायला कधी पण देताना असा मापाचा ब्लाऊज व्यवस्थित चांगला द्यायचा, मग त्या ब्लाऊजनुसार व्यवस्थित शिवतात. आता काही काही ठिकाणी ब्लाऊज नाही दिला तरी पण चालतो, डायरेक्ट माप घेऊन पण शिवतात, पण काही काही टेलर असे असतात की त्यांना ब्लाऊज लागतोच. तर हा एक आहे रेड कलर आहे आणि नंतर बाकी दुसरा एक आहे तो ब्ल्यू कलर आहे. तर नंतर मम्मीने घालून वगैरे पण बघितला तर ब्लाऊज छान बसला होता व्यवस्थित फिटिंगला आणि टेलर आहे त्यामुळं त्यांनी असं दिले होते. 3-4 दिवस झाले बाबांनी टाकले होते, नंतर शिवून झाले की मग घेऊन आले होते. तर असं आहेत ब्लाऊज, सिम्पलच आहेत कॉटनचे. गरमीमध्ये कसं कॉटनचे ब्लाऊज चांगले असतात. नंतर थोडंसं बसून संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. आंबे आहेत, आंब्यांचा आमरस बनवते मी आणि मम्मी आणि माझा भाऊ तर इकडे शेडमध्ये चालला आहे सगळ्यांचा स्वयंपाक. वारं सुटलं होतं थोडंसं आणि दिवसभर आज आभाळच होतं, आज थोडंसं थोडंसं आत्ता ऊन पडलं होतं. मग मी चपात्या बनवते, इथं भावाचं चाललं होतं कांदा कट करून द्यायचं आणि मी व्हिडिओ काढत आले की तो लगेच शांत बसतो असं आहे. मग मी काय केलं, आमरस बनवून घेतला आणि नंतर मग मम्मीनी स्वयंपाक बनवला.
स्वयंपाकामध्ये मटकीची डाळ बनवली होती, आमरस, चपाती, पापड, मसाले भात पण बनवायचा होता. तर मसाले भाताची शॉर्ट रेसिपी आहे, तर लवकरच येईल. आणि चुलीवरच बनवला होता सगळा स्वयंपाक. संध्याकाळचं कसं ऊन वगैरे कमी होतं आणि चुलीवर करायला चांगलं वाटतं, घरामध्ये गरम होतं. त्यामुळे मग मी सध्या आता चुलीवर स्वयंपाक बनवते संध्याकाळचा. आणि सगळे जास्त असल्यावर बनवायला पण काय वाटत नाही. थोडीसं असले की मग एका दोघांचा स्वयंपाक मग मी चुलीवर काय बनवत नाही. तसं आम्ही सगळे आहे, बाबा वगैरे आलेत आणि सगळ्यांचा स्वयंपाक कसं चुलीवर करायला छान वाटतं. नंतर स्वयंपाक झाला की संचितला चारून वगैरे घेतला. आता मग आम्ही सगळेच जेवण करायला बसलो आहे. तर इथं बघू शकता पापड आहेत, पापड तळून कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवले होते. आणि आता सगळ्यांना ताटं वाढायला लागले. भजी पण आणले होते, विकत भजी आणले होते. संचितचं जेवण झालं होतं, मोबाईलमध्ये बघत बघत भजी खात बसला होता. आणि आमच्यासाठी मस्त असं ताट, आता मस्त असा भात आणि आमरस, पापड, भजी, मटकीची डाळ, तर एवढं सगळं बनवलं होतं. आमरस आम्ही जास्तच खातो आहे आणि खाल्लेला सीजनेबल फळं जोपर्यंत आहे तोपर्यंत खायचे. एकदा गेला की गेलंच, मग नंतर पुढच्या वर्षी उन्हाळ्यामध्येच आंबे खायला मिळतात. त्यामुळं आहे तोपर्यंत खाऊन घ्यायचे. आणि पप्पा एकदम छान आंबे आणतात, त्यामुळं साखर वगैरे पण जास्त टाकायची गरज नाही. एकदम गोड असे आंबे असतात. संचित तर खूप आंबे खातोय, आमरस कमी पण आंबे खातो संचित. त्यामुळे चला तुम्ही सगळेजण पण या जेवण करायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.